बीडच्या नव्या रेल्वे स्टेशनबद्दल मोठा निर्णय. नमस्कार, मी आरती. आपण पाहत आहात Lokasha TV news channel. Beed शहरातील बार्शी नाका इमामपूर रोडवरील नव्या रेल्वे स्टेशन संदर्भात सर्वेक्षण करण्याचे आदेश केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिले आहेत. खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दिल्लीत केलेला पाठपुरावा आणि बीडच्या बार्शी नाका रेल्वे स्टेशन संघर्ष समितीच्या लढ्याला या माध्यमातून मोठे यश आले आहे. केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने हा विषय मनावर घेतला असून हेच खूप मोठे यश असून सर्वेक्षणानंतर निश्चितच बार्शी नाका इमामपूर रोडवर नव्या रेल्वे स्टेशनला मंजुरी मिळेल. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी बार्शी नाका इमामपूर रोडवरील रेल्वे स्टेशन संदर्भात केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी पत्र दिले होते. या ठिकाणी रेल्वे थांबा किती आवश्यक आहे हे देखील केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांना अधोरेखित केले होते. अखेर केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने बजरंग बाप्पांच्या मागणीची आणि बार्शी नाका रेल्वे स्टेशन संघर्ष समितीच्या लढ्याची दखल घेत बार्शी नाका येथे नवीन रेल्वे स्टेशन निर्मितीच्या अनुषंगाने सर्वेक्षण करण्याचे निर्देश रेल्वे विभागाला दिले आहेत. दरम्यान बीड शहरवासियांसह आजूबाजूच्या तालुक्यांच्या दृष्टीने बार्शी नाका इमामपूर रोडवरील रेल्वे स्टेशन सोयीचे असल्याचा मुद्दा उपस्थित करत माजी सभापती तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष खुर्शीद आलम यांनी सर्वांना एकत्रित करून बार्शी नाका रेल्वे स्टेशन संघर्ष समिती स्थापन केली. यासाठी स्वतः पुढाकार घेऊन बैठक आयोजित केली. खासदार बजरंग बाप्पांना सोबत घेऊन बैठक घेतली. एवढेच नव्हे तर खासदार बजरंग बाप्पांनी समितीच्या पदाधिकाऱ्यांसह बार्शी नाका इमामपूर रोडवरील नियोजित रेल्वे थांब्याच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी सुद्धा केली होती. अखेर या सर्वांच्या लढ्याला मोठे यश आले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.